ज्येष्ठ तमाशा कलावंत स्वर्गीय कांताबाई सातारकर यांच्या नावाने जो पुरस्कार दिला जातो त्या पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी या व्यासपीठावर उपस्थित असलेले आम्हा सर्वांचेच मार्गदर्शक, या जिल्ह्याचे पालकमंत्री, राज्याचे जलसंपदा मंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब, आपल्या विभागाचे लोकप्रिय आणि कार्यक्षम आमदार आदरणीय माझे मित्र अमोलजी खताळ, माझे मित्र डॉक्टर गणेश चंदनशिवे, ज्यांना आताच आम्ही सगळ्यांनी मिळून पुरस्कार दिला ते सन्माननीय कोंडीरामजी आवळे, व्यासपीठावर उपस्थित असलेल्या विठ्ठल उमपांच्या कन्या संगीताताई, कविताताई, व्यासपीठावर उपस्थित असलेले शिवसेना आणि भाजपाचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर आणि मोठ्या संख्येने उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आवळे मास्तरांनी सांगितलं की त्यांचा हा पहिलाच सत्कार आहे आणि तो संगमनेरच्या लोकप्रतिनिधींनी आयोजित केलेला आहे. मगाशी असं सांगण्यात आलं की अशा लोकवंत कलावंतांची दखल ही संगमनेरवासियांनी कधी घेतली नाही. मला असं वाटतं हा संगमनेरवासियांचा दोष नाही, हा लोकप्रतिनिधींचा दोष आहे. लोकप्रतिनिधी जर कलेवर प्रेम करणारा असेल, विकासाची संकल्पना मांडणारा असेल तर अशा पद्धतीचा पहिला कार्यक्रम संगमनेरमध्ये होऊ शकतो हे अमोलजी तुम्ही दाखवून दिलं, याबद्दल तुमचा एक सहकारी म्हणून मी तुमचं अभिनंदन देखील करतो आणि कौतुक देखील करतो. त्यांच्या नावानं हा पुरस्कार दिला गेला आहे. मला असं वाटतं की त्यांचा जन्म एकोणीसशे तीस सालामध्ये झाला होता आणि एकोणीसशे तीस सालानंतर त्यांनी तमाशाची कला जरी आत्मसात केली तर या संगमनेरनं सगळ्यात जास्त त्यांना आपलंसं केलं, सगळ्यात जास्त संगमनेरनं त्यांना आशीर्वाद दिले आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं कांताबाईंच्या नावाचा पुरस्कार आवळे मास्तर तुम्हाला मिळतोय.
तमाशाच्या बाबतीमध्ये अनेक गोष्टी बोलल्या जातात, पण पेशवाईपासून जनजागृती करण्यासाठी आणि महाराष्ट्राची संस्कृती जपण्यासाठी, महाराष्ट्राचा सांस्कृतिक वारसा जपण्यासाठी कुठच्या लोककलेचा उपयोग केला गेला तर तो या तमेश तमाशाचा उपयोग केला गेला. गणेशजी, बरोबर आहे ना? आणि म्हणूनच तमाशाला या महाराष्ट्राच्या सांस्कृतिक चळवळीमध्ये अनन्यसाधारण असं महत्व आहे. आज या पुरस्काराला उपस्थित राहत असताना मला देखील आनंद होतोय आणि हा पुरस्कार आमच्या उपस्थितीमध्ये तर आहेच, परंतु कांताबाई सातारकर असतील, पाठे बाबूराव असतील, त्याच्यानंतर विठ्ठल उमप असतील, त्या विठ्ठल उमपांच्या कन्यांच्या उपस्थितीमध्ये हा पुरस्कार तुम्हाला मिळतोय, हा देखील एक विलक्षण योगायोग आहे. आज आपण विठ्ठल उमपांचं नाव घेतो, पण एखाद्या व्यक्तीचं किती लोककलेवर, आपल्या कलेवर प्रेम असतं हे विठ्ठल उमपाच्या निमित्तानं महाराष्ट्राला तर दिसलंच, देशाला देखील दिसलं आणि जगाला देखील दिसलं. त्यांचा कार्यक्रम होता, ताई माझ्यापेक्षा चांगलं सांगते, त्यांच्या कार्यक्रमाच्या अगोदर पंधरा दिवस जी मुलाखत झाली होती, त्या मुलाखतीत त्यांनी एक इच्छा व्यक्त केली होती की मी ज्या लोककलेची सेवा करतो, ज्या लोककलेसाठी मी कार्यक्रम करतो, ती लोककला सादर करत असताना परमेश्वरानं जर मला मरण दिलं तर मी खऱ्या अर्थानं लोककलेची सेवा केली असं मी समजेल. आणि पंधराव्या दिवशी लोककला सादर करत असताना विठ्ठल उमपांचा त्याच रंगमंचावर अंत झाला. हा देखील योगायोग नाही. मला असं वाटतं की लोककलेची केलेली सेवा देवानं मान्य केली, म्हणूनच विठ्ठल उमप रंगमंचावर आपल्याला निघून गेले. असे अनेक कलाकार आहेत की ज्यांनी लोककलेच्या माध्यमातून राज्याला सांस्कृतिक वारसा दिला, राज्याच्या वेगवेगळ्या चळवळींमध्ये हा लोककलेचा सहभाग झाला आणि त्याच्यामध्ये अण्णाभाऊ साठेंचं देखील कदाचित नाव आपण घेतलं पाहिजे. आज गणेश चंदनशिवे या व्यासपीठावर आहेत. मगाशी राज्यगीताचा ट्रॅक लागला आणि त्याच्यामुळे संभ्रम निर्माण झाला, पण मला असं वाटतं की संगमनेर वासियांना जय जय महाराष्ट्र माझा हे ट्रॅकवर खरं गाणं कोणी म्हटलंय हे ऐकवायचं होतं नियतीला, म्हणूनच तो ट्रॅक बंद पडला आणि गणेश चंदनशिवेंचं जय जय महाराष्ट्र माझा हे राज्यगीत आपल्याला ऐकायला मिळालं. या राज्यगीताचा देखील उल्लेख मी एवढ्यासाठीच करतोय की देशातलं महायुतीचं सरकार जे देवेंद्रजींच्या, एकनाथ शिंदे साहेबांच्या आणि अजितदादांच्या, विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रामध्ये काम करत आहे, त्यांनी पहिल्यांदा राज्यगीताचा संकल्प केला आणि ते राज्यगीत पहिल्यांदा कुठे देशात म्हटलं जातं ते आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हटलं जातं आणि त्याच्यामध्ये गाणारे देखील हे चंदनशिवे आहेत.
आणि गणेश चंदनजीवनी कमिटीनं आवळे मास्तर तुमचा नंबर काढलेला आहे, तुम्हाला आज मान सन्मान दिलेला आहे. मला असं वाटतं की हा मान सन्मान तुमचा एकट्याचा नाही, तर अख्ख्या महाराष्ट्राच्या लोककलेचा आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. आणि म्हणून अमोलजी, सर्वप्रथम तुम्हाला मी धन्यवाद एवढ्यासाठीच देतो, ही जबाबदारी सांस्कृतिक विभागाची आहे, ही जबाबदारी मराठी भाषा विभागाची आहे. आमच्या दोन्ही खात्यांची जबाबदारी मंत्री नसताना तुम्ही स्वीकारली आणि तुम्ही आवळे मास्तरांचा सत्कार या ठिकाणी केला, हे आमच्या दृष्टीनं अतिशय महत्वाचं आहे. आणि म्हणून या सांस्कृतिक वारसाला चालना देण्याचं काम आपल्या माध्यमातून संगमनेरमध्ये होत आहे, त्याचंच कौतुक करण्यासाठी आणि तुमच्यासारखा कार्यक्रम आम्हाला रत्नागिरीमध्ये करता येतो का हे बघण्यासाठी या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी उपस्थित आहे. आणि म्हणून तुमचं सर्वप्रथम मनापासून कौतुक करतो. पण अमोलजी एवढे हुशार आहेत, मला त्यांनी आणलं आणि विखे पाटील साहेबांच्या आणि त्यांच्यामध्ये बसवलं. आता मध्ये बसवल्यामुळं त्यांनी सांगितलेल्या सगळ्या मागण्या मला मान्य कराव्या लागतात. त्याच्यात भाषणात हे पण सांगितलं की ज्यांनी मला उद्योगमंत्री केलं त्या एकनाथ शिंदे साहेबांनी सभेमध्ये देखील एम I D C जाहीर केलेली आहे. म्हणजे किती तुमचा लोकप्रतिनिधी हुशार आहे बघा. तुम्ही बरोबर आहे म्हणूनच इतिहास घडवला तुम्ही. आणि म्हणून अमोलजी, तुमची भावना ही बेरोजगारी दूर करण्यासाठी फार महत्वाची भावना आहे. मी आज कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्हाला नाही, तुमच्या मतदारसंघातल्या सगळ्या युवा वर्गाला शब्द देतो की पुढच्याच आठवड्यात अमोल खताळ साहेबांसमोर बैठकीचं आयोजन केलं जाईल आणि तुम्हाला असलेली आवश्यक असलेली एम I D C त्या संगमनेरमध्ये स्थापन करण्यासाठी माझ्याकडनं जे जे काही प्रयत्न करावे लागतील ते नक्की आपण प्रयत्न करू आणि त्याचं देखील भविष्यात उद्घाटन विखे पाटील साहेबांच्या हस्ते करून देऊ. हा माझ्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्हाला सगळ्यांना दिलेला शब्द आहे. आणि म्हणून मगाशी मी म्हटलं, लोकप्रतिनिधीची मानसिकता ही किती सकारात्मक आहे त्याच्यावर त्याचा देखील भविष्यातलं राजकारण अवलंबून आहे आणि तुमचा देखील विकास अवलंबून आहे. मला अमोलजींना धन्यवाद दुसऱ्या या गोष्टीसाठी द्यायचा आहे की सांस्कृतिक कामामध्ये तर तुम्ही अग्रेसर आहातच, परंतु या परिसरातल्या मुलांना नोकरी मिळाली पाहिजे, या परिसरातल्या मुलांना स्वतःच्या पायावर उभं राहता आलं पाहिजे, ही देखील पहिल्या टर्मला तुम्ही चिंता करताय हे आमच्या दृष्टीनं अतिशय महत्वाचं आहे. मी देखील दोन हजार चारला ज्यावेळी पहिल्यांदा निवडून आलो मला देखील वाटायचं की मी लोकांपर्यंत पोहोचलो पाहिजे, मी लोकांना जाऊन काहीतरी काम करून दाखवलं पाहिजे. परंतु मला एक प्रामाणिकपणाने इथं सांगायचं आहे, मी देखील विधिमंडळामध्ये पाच वेळा निवडून आलो. मी देखील विखे पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, आमच्या तिन्ही नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली मंत्रिमंडळामध्ये काम करतो. परंतु पहिले तीन चार लोक महाराष्ट्रामध्ये आमदार म्हणून जे सक्षमपणानं काम करतायत त्याच्यामध्ये अमोलचा नंबर हा प्रथम क्रमांकाला लागतो. हे देखील मला सांगायचं आहे. आणि काम करायची पद्धत काय असते, तुम्हाला जळू माहिती आहे का? जळू म्हणजे मी एक विशालगडला एकदा गेलो होतो, तोपर्यंत मला जळू माहित नव्हती. ते विशालगडला गेल्यानंतर मला ती जळू चावली तेव्हा मला कळलं की जळू काय आहे. आणि ह्याला बघितल्यानंतर मला कळते की राजकीय जळू काय असते. म्हणजे एखादं काम जर करून घ्यायचं असेल तर डायरेक्ट दादागिरी. पण दादागिरी कशी, माझ्या मतदारसंघामध्ये काम झालं पाहिजे, माझ्या मतदारसंघामध्ये एम I D C झाली पाहिजे. आता परवा देखील मला बोलवताना विखे पाटील साहेब तुमची तारीख आहे म्हणून विचारलंच नाही. सोमवारी कार्यक्रम घ्यायला घेतलाय, तुम्हाला उद्योगमंत्री म्हणून तिथं आलं पाहिजे. म्हणजे एकनाथ शिंदे साहेब आदेश काढतात ते ठीक आहे, ह्यांना पण माझ्यासाठी आदेश काढून टाकला या कार्यक्रमाला आलं पाहिजे. पण हे कशासाठी आहे, कोणासाठी आहे, तर तुमच्या मतदारसंघातल्या सगळ्या बंधू भगिनींसाठी आहे. आज अमोलजींचं कुटुंब देखील या ठिकाणी उपस्थित आहे, ते देखील भाग्यवान आहे की अमोलजींसारखं एक नेतृत्व या महाराष्ट्राला मिळालं, अमोलजींसारखा एक आमदार या महाराष्ट्राला मिळाला, अमोलजींसारखा कार्यक्षम काम करणारा एक लोकप्रतिनिधी विधान भवनामध्ये तुम्ही पाठवला, हे कुटुंबाचं देखील कौतुक आहे आणि तुमच्या सगळ्या मतदारांचं देखील कौतुक आहे. आजचा कार्यक्रम अमोलजी इथं येईपर्यंत नक्की काय आहे मला माहित नव्हतं, पण इथं आल्यानंतर माझ्या लक्षात आलं की संगमनेर ही लोक कलावंतांची खाण आहे आणि संगमनेरला बाकीचे लोकप्रतिनिधी पूर्वीचे विसरले असतील, पण संगमनेरला लोक कलावंतांच्या वतीनं महाराष्ट्राच्या नाही देशाच्या नकाशावर आणण्याचं पहिलं काम तुम्ही आज या पुरस्काराच्या निमित्तानं केलंय, हे देखील महाराष्ट्रासाठी तुमचं कौतुकास्पद आहे. आणि म्हणून जास्त वेळ घेणार नाही. अमोलजींच्या सोबत विखे पाटील साहेब तर आहेच आहेत, पण तो एकनाथ शिंदे साहेबांचा देखील अतिशय आवडीचा आणि जवळचा आमदार आहे. आणि म्हणून बघितलं असेल आमच्या मतदारसंघामध्ये पंधरा दिवसापूर्वी एकनाथ शिंदे साहेब आले, त्याच्या अगोदर क्रमांक आमदार अमोल खताळांनी लावलेला आहे, त्याच्यामुळे ते एकनाथ शिंदे साहेबांच्या देखील अतिशय जवळचे आहेत. विखे पाटील साहेबांचं त्यांना मार्गदर्शन आहे आणि म्हणून खताळ साहेबांच्या समोर, आमदार साहेबांच्या समोर एकच तुम्हाला शब्द देतो की एम I D C तर करूच, पण त्या एम I D C मध्ये इथल्या मुलांच्या हाताला काम देणारा रोजगार देणारा प्रकल्प देखील या एम I D C मध्ये आम्ही महायुतीच्या मार्फत आणून दाखवू. हा देखील या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना शब्द देतो. पुन्हा एकदा मला इथे आल्यानंतर माझा आदर सत्कार केला त्याबद्दल अमोलजींचा आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मी मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. काही पदाधिकाऱ्यांची नावं मला व्यासपीठावरच्या घेता आलेली नाही, त्याच्यामुळे राग मानू नका. राग आला तर माझ्यावर काढा, निवडणुकीवर काढू नका, कारण जास्त वेळ आहे, कारण जास्त वेळ आपल्याला भाषणं ऐकायची आहे आणि जास्त वेळ आपल्याला कार्यक्रम करून पुढे जायचं आहे. असं जर आम्ही ठरवलं तर पुढचे कार्यक्रम होऊ शकणार नाही, म्हणून कार्यक्रम आटोपता घ्यावा यासाठी मी सगळ्यांची नावं घेतली नाही. ते सगळे माझ्यासाठी मान्यवर आहेत हे देखील माझं मनोगत संपवत असताना मी सांगतो. पुन्हा एकदा आपण मोठ्या संख्येनं जमला त्याबद्दल आमच्या वतीनं देखील आम्ही सगळे आपले सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. पुन्हा एकदा अमोलला इथं बोलवल्याबद्दल त्याचे देखील आभार मानतो, त्याला देखील धन्यवाद देतो आणि भविष्याच्या त्याच्या मनातल्या आणि त्याच्या कुटुंबातल्या कुटुंबाच्या मनातल्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जरा दोन्ही हात वरून बोल, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे छत्रपती शिवाजी महाराज यांचा जय. भवानी, जय शिवाजी. आज आपल्या जिल्ह्यामध्येच ज्यांनी आपलं आयुष्य समर्पित केलं असे लोक कलावंत आदरणीय आपले पुरस्कार्थी श्री कोंडीरामजी आवळे यांच्या या पुरस्कार समारंभासाठी आवर्जून उपस्थित असलेले आपल्या राज्याचे कर्तबगार आणि अतिशय अभ्यासू उद्योगमंत्री, ज्यांनी आपल्या राज्याच्या औद्योगिक क्षेत्रामध्ये काही मोठी भरारी घेतलेली आहे, असे कर्तव्यदक्ष मंत्री माझे सहकारी बंधू सन्माननीय उदयजी सामंत साहेब, ज्यांच्या पुढाकाराचा पुरस्कार सोहळा होतोय ते आपल्या जिल्ह्याचे लोकप्रिय आमदार माननीय अमोलजी खताळ, ज्येष्ठ साहित्यिक ज्यांनी आपण आताच त्यांची त्यांनी चुणूक दाखवली, आपल्या या पुरस्कार समितीचे अध्यक्ष ज्यांना विखे पाटील पुरस्काराला सुद्धा सन्मानित करण्यात आलं होतं, ते सन्माननीय डॉक्टर चंदन शिवेजी, सौभाग्यवती आवळेताई, शाहीर विठ्ठल उमापांच्या कन्या सौ संगीताताई उमप, सौ कविताताई उमप, शिवसेनेचे नेते मान्य विठ्ठलरावजी घोरपडे, बँकेचे व्हाईस चेअरमन मच्छिंद्र पाटील खेपे, रामभाऊ पाटील राणे, भाजपचे शहर अध्यक्ष बाईताई ताजने, गुलाबरावजी भोसले, आपले मंडळाचे अध्यक्ष दिनेशजी पटांगरे, विनोद सूर्यवंशी, मगाशी सावंत साहेब म्हटल्याप्रमाणे ज्यांचा नामोल्लेख राहिला असेल आपण कृपया मला क्षमा करा, तो माझा दोष नाही, तो लिहून देणाराचा दोष आहे. आणि सर्व जमलेले महायुतीचे सर्व पदाधिकारी, आपले राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्ह्याचे अध्यक्ष कपिल पवार आणि सर्व जमलेले सर्व पदाधिकारी, विविध क्षेत्रातील आलेले कलावंत, सर्व माझे पत्रकार मित्र, उपस्थित बंधू भगिनी, आज राज्याच्या सांस्कृतिक वैभवामध्ये भर घालण्याचं काम आणि आपल्या आज वय ऐंशीच्या पेक्षा जास्त झालेलं आहे, अशा रंगभूमीची सेवा करणाऱ्या एका महान कलाकाराचं आज कौतुक होत आहे आणि त्यांना आज पहिला स्वर्गीय कांताबाई सातारकर पुरस्कार देण्याचा कार्यक्रम होतोय. मी प्रथमतः आपल्या सर्वांच्या वतीने मी आदरणीय आवळे मास्तरांचं मी मनापासून अभिनंदन करतो. तर म्हणजे संगमनेर तशी एक ऐतिहासिक भूमी आहे, अनेक कलाकारांचं वास्तव्य भूमीत राहिलेलं आहे, लोककला जोपासण्याचं काम या भूमीत झालेलं आहे. परंतु दुर्दैवानं त्या लोककलाकारांच्या लोककलेचा पुरस्कार करणाऱ्या कलाकारांचं कधी कौतुक झालं नाही. मला वाटतं पहिल्यांदा अमोल खताच्या माध्यमातून ते होत आहे. अमोलचं सुद्धा या निमित्तानं मी मनापासून अभिनंदन करतो. आज जो पुरस्कार सोहळा संपन्न होतोय, ज्यांच्या शुभहस्ते हा पुरस्कार देण्यात आलाय ते आपल्या राज्याचे उद्योगमंत्री मान्य उदयजी सामंत, ज्यांच्याकडे मराठी भाषा विभागाचाही कार्यभार आहे, त्याच्यामध्ये आपल्यामध्ये उपस्थित आहे. मी गेले अनेक वर्ष त्यांना ओळखतो आणि अतिशय संघटनात्मक काम असेल, मंत्री म्हणून काम करण्याची भूमिका असेल, अतिशय जिद्दीनं आणि अभ्यासू वृत्तीनं त्यांनी ज्या ज्या भागाची जबाबदारी त्यांच्याकडे आली त्यांनी ती यशस्वीपणे सांभाळली. आदरणीय एन जे देशमुख समोर बसले, मी आता पाहिलं त्यांना. आणि म्हणून एक कर्तबगार अशा प्रकारचा मंत्री या कार्यक्रमाला यावं. ते जरी शिवसेनेचे असले तरी ते आपल्या सगळ्यांचे आता मित्र आहेत. आणि म्हणून राज्याच्या ह्या औद्योगिक विकासाला मी सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे जी भरारी मिळालेली आहे, आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली आज महाराष्ट्र वन ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीकडे वाटचाल करतोय. ज्यामध्ये आपले लोकप्रिय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सहभाग आहे, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादांचा त्या ठिकाणी समावेश आहे. अशा सगळ्या दिग्गजांच्या माध्यमातून अधिकाधिक राज्यामध्ये उद्योगामध्ये गुंतवणूक यावी. मला वाटतं एक लाख कोटीपेक्षा जादा गुंतवणूक आणण्याचं काम या राज्यामध्ये महायुती सरकारने केलंय. आणि हे सगळं करण्यामागची जी धडपड आहे त्यामध्ये मला वाटतं आपले उद्योगमंत्री उदय सामंत यांचा अतिशय सिंहाचा वाटा आहे. आणि म्हणून त्यांनी आपल्या जिल्ह्यात यावं, जिल्ह्याच्या औद्योगिक परिस्थितीचा आढावा घ्यावा. आज शिर्डीमध्ये सुद्धा आपण टाटा उद्योग समूहाचा तीनशे कोटी रुपयाचा प्रशिक्षण केंद्र आपण त्या ठिकाणी त्याचं भूमिपूजन त्यांच्या हस्ते करतोय. शिर्डी एम I D C महसूल मंत्री होतो म्हणून साडेपाचशे एकर जमीन त्याला मोफत एम I D सीला पण दिली. उद्या मोठे उद्योग येत आहेत. आणि त्याच पद्धतीने संगमनेरचे आता बाकीचे उद्योग सगळे थांबलेले आहेत, त्यामुळे एम I D सारखे इथे उद्योग यावा. सगळे लोकांनी उद्योग बाकीचे उद्योग बंद केलेले आहेत आणि म्हणून लोकांना रोजगार मिळण्यासाठी आता उद्योग मिळावा, एम I D C करावी अशा प्रकारची मागणी जी अमोल खताळ.